किती वेळ झालं हे जाऊन बसलेले आहेत गाडीवर. मला 2-3 वेळा आवाज दिला, पण माझं काही उरकता उरका ना, कारण की मला बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या करमाळ्याला न्यायला. आणि ह्यांचं काय, ह्यांनी आवरले की लगे येऊन बसले.
आज घातलेला हा ड्रेस मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे. जर तुम्हाला हवा असेल तर हे प्रॉडक्ट मी व्हिडिओमध्ये टॅग करते, तुम्ही चेक करू शकता. आज सकाळची सुरुवातच पावसाने झालेली आहे. काल रात्रभर पाऊस होता आणि आता वातावरण फटकलेलं आहे. रस्ता तर काही लगेच कोरडा होतो. आम्ही दोघेजण चाललेलो आहोत करमाळ्यात. आम्हाला एक खूप छान आणि महत्त्वाची अशी वस्तू घ्यायची आहे, जी की आपल्या ऑर्डरशी संबंधित आहे. आता काय आहे हे व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच.
होय हो. ते माणूस तर म्हणते सर्व्हर डाऊन आहे, तुमचं नाही व्हायचं काम. होय.
ते
हां. नवीन गाडीचा पुरेपूर फायदा. छान कप्पा आहे तिथं ठेवायला, पण येताना मी उगीच हातात वागवत आणले, तेव्हा लक्षातच नव्हतं ह्या कप्प्याचं. ह्यांचं काम आहे म्हणून हे गेलेत पोस्टात.
किती नंबर आहे? 11, 12, 12 नंबर, 11, 12. हा, ठीक आहे. इथंच आहे की, इथं होता. लाईट कमी आहे, दुसरं काय नाही.
हां, तसं आहे.
प्रीतीमध्ये तर
भांडं मोठे आहे ना.
हे काय होतंय माहिती का, आतापर्यंत जवळजवळ 4 ते 5 मिक्सर झालेत.
नाही, ह्याचा रिझल्ट चांगला आहे. आता कांडे पोले घेऊन जातात, मिरची बी बारीक करायला घेतात स्पेशल, ते कशातच नाही बारीक.
आणि दोनच आहेत काय ना भांडे?
दोनच भांडे येतात त्याला.
होय.
हॉटेलचे मिक्सर कुठले घेतो मग दोनच जार येणार.
होय, हां हां. काय आपला ते ज्युसर लागत पण नाही ह्याला.
आणि येत पण नाही, ज्युसर बसत पण नाही. ह्याची लॉक
हा तेच ना, म्हणजे हेच लागतात दोन मोठे.
किंमत पण कमी होत असेल ना ज्युसर काढल्यावर.
लॉक सिस्टीम. हा, ज्युसर तर नाही, लॉक सिस्टीमवर खेळ आहे. हे लॉक आहेत ना, हे प्रॉपर यांनी कमर्शियल ठेवलं आलं हे बेसमुळं.
हा, ते काय झालं ह्याच्या आधीच.
लॉक केल्याशिवाय नाही का, म्हणजे असं खराब म्हणजे नाही का, पूर्ण ब्लॉक होतं भांडं. फक्त म्हणजे याला प्रॉपर दिलं नाही त्यामुळे लॉक सिस्टम केली, हे खराब होत नाही लवकर हे दोन्ही.
आताच माझं ह्याचं खालचंच गेलंय हे. हम्म, हम्म.
म्हणजे काय होतं, एकामेकाला घासून खराब होतं दुसरे.
हम्म.
तसं नाही जात नाही.
ते होतंय का रिपेअर जरी झालं?
दुसरं भांड ह्याला बसणारच नाही ह्याच्याशिवाय.
सगळं नाही बसतच नाही, सगळ्याच दुरुस्त होतं, काय अडचण नाही.
हा, ह्याचं काय झालं तर होईल ना इथं दुरुस्त.
सगळं टोटल हेच होतं सगळं काम काय कंपनी माणूस पण घेतो
हम्म.
ते
हम्म.
पण आपली पण सर्व्हिस आहे.
हा किती वाला आहे बरं? दुसऱ्या आणखी मुलींसाठी अशा आहेत का थोडंसं कार्टून चेंज?
त्याला छोटी होईल तिला. ह्यात केलं, ह्यात आहे का?
डेमो.
असं रेग्युलर आपलं आपण बांधायचं.
हां, असं आहे का? बारकं भांडं म्हणजे. बरं असलं राहू द्या तेच काय.
कोणता?
हो, प्रीतीचं.
आता माझी तुमचं बघा आता ते कसं आहे काय टायमिंग बघा तुमचं, अजून काय काय बारीक करायचं ते ठरवा मग.
हम्म. हम्म.
फक्त आता सिगडी आपली चालू
तुमच्या विश्वासावर चालवलंय बरं का, मी व्हिडिओ शूटिंग काढतोय.
कोणी आहे ते. अरे अरे, हे दुकानची मी गॅरंटी
हो, खराब झालं तर त्यांच्याकडनं रिप्लेस आहे का?
5000 या बस. विश्वास आहे आमच्या त्या दुकानात.
हे हॉटेलमध्ये काम करतात. किती वर्ष झालं?
आचार्य आचार्य.
ह्यांचे दुकान हॉटेलात मला झालं 15 वर्ष झालं.
नाही नाही, इथं नाही, तुम्ही पहिल्यापासून किती वर्ष? 15 वर्ष झालं आचार्य काम करतात. तर आम्ही इथं आलतो तर हां,
आमचं कन्फ्युजन होता, म्हणजे मला हे आवडलं होतं किंमत कमी म्हणून, <laughs> पण हे आले म्हणले हेच घ्या.
तर ते आणि हे पण म्हणत होते की हे चांगलंच आहे म्हणून हॉटेलसाठी ह्याच्यासाठी, आणि आपला पण लोड बराच राहतो त्यामुळं.
हो मॅडम, बरं का? हो.
तर आपण फायनली हा मिक्सर घेतलेला आहे आणि प्रीती या कंपनीचा हा मिक्सर आहे. ही कंपनी कशी आहे, सोबतच याची प्राईज आता मी तुम्हाला सांगणार नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना मला कमेंट करून सांगायचं आहे की अंदाजे हा किती रुपयांचा मिक्सर असेल आणि सोबतच मी वापरल्यानंतर याचा योग्य असा रिव्ह्यू तर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईलच.
कुठं ते हे घेतलं का?
तुला हातात घेऊन बसावं लागेल मिक्सर.
काय मिक्सर का? ते असं हे करा, असं उभं करा की हे बॉक्स.
नाही बसत तिथं. कसंच बसा ना, उभं बसतोय, उभं बसा ना. असं पण बसत नाही. हे साईडचे.
ते ना बाबा, थांब की जरा. तुझ आनंद आधी कर. आणि ह्याला दोनच भांडे आहेत का?
दोनच आहेत.
अरे ते ताई, तुम्ही मला असं बोलता येत नाही.
राधिकाला आवडलंच नाही मिक्सर.
नाही नाही, तसं नाही. काय बारीक करून आलं यात घेऊन?
शेंगदाण्याचा डेमो, शेंगदाणे बारीक करून दाखवले होते त्यांनी.
राधिका काय म्हणते का 10,000 मिक्सर असतो.
बरं, काहीतरी सांगत होते.
राधिका म्हणते असला कसला मिक्सर. रानू तर आमचा खुश झाला, रानूला बॉक्स खेळायला भेटला, मिक्सरशी त्याचं काही देणं घेणं नाही. तर हा आहे ना मिक्सर. आता काय होतं, वरती येत ना खोबरं बारीक करायचं असतं, तीळ असते, शेंगदाणे असते, काजू बदाम, असं खूप सगळ्या गोष्टी असतात की ज्या बारीकच करायच्या असतात. आणि आमचे आतापर्यंत 3 ते 4 मिक्सर खराब झालेत एका वर्षात. तर त्याच्यामुळे फायनली आम्ही त्यांच्यातच जातो ना, तर म्हणजे प्रत्येक काही भांडं लागलं तरी आम्ही त्यांच्यातच जातो भिंगाऱ्याच्यात. तर ते तेव्हाच आम्हाला म्हणले होते, लास्टचा जो आम्ही मिक्सर आणला होता ना, की त्यावेळेस हा घ्या तुम्ही.
तेव्हा म्हणत होते ते प्रीतीचा घ्या, प्रीतीचा घ्या. तर आम्ही म्हटलं नको, आम्हाला काही त्याची आवश्यकता नाही. पण आमचे मिक्सर, मिक्सरची भांडी, मिक्सरचे ते हँडल, ते खालच्या गोल रिंग त्या इतक्या खराब होतेत आणि इतक्या तुटतेत फुटतेत. मग त्याच्यामुळे म्हटलं आता चला ह्या वेळेस आहे ना खास आपल्या लाडूसाठी आणि मसाल्यांसाठीच मिक्सर घ्यायचा आणि चांगलाच घ्यायचा. तर त्याच्यामुळे त्यांनी प्रोफेशनल असा हा प्रीतीचा मिक्सर दिलेला आहे. आणि तिथं आलेले जे आचार्य होते त्यांचं तर बोललो तुम्ही ऐकलंच. <laughs> एक आचार्य आलते ग, आप यही ले लो, यही ले लो, यही बेस्ट है, ये मत देखो ही मत, आप यही ले लो. <laughs> म्हणून मग आम्ही म्हटलं चला आपल्याला तरी काय एवढं माहिती ना, पण ते आचार्य लोकांना वगैरे ते त्यातच असतात सगळं. तर त्याच्यामध्ये आलं की त्यांनी असं काही नाही, त्यांचं आमचं असं काही नाही, त्यांनी डायरेक्ट त्यांची रिॲक्शन दिली की हा मिक्सर चांगला आहे. म्हटलं चला त्यांच्या ह्याच्यावर आपण घेऊया. तर त्याच्यामुळे हा घेतलेला आहे. आता मिक्सर जरी दिसायला छोटा दिसत असला तरी माझ्या दृष्टीने त्याची अमाऊंट खूप मोठी आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आणि आपण आपल्या कामाशी संबंधित काहीतरी एक नवीन वस्तू घेतलेली आहे, गुरुवारच्या मुहूर्तावर घेतलेली आहे, तर म्हटलं पूजा करूयात. आज पावसामुळे गुरुवारची पूजा आतमध्येच केली. बाहेर केलं की हा ब्लाऊज ते पोथी ते सगळी भिजती पावसात, नाहीतर असं इतर सीझनमध्ये बाहेरच असते, बाहेरच छान दिसते. पण पण असू द्यात. आता ह्याला नक्की कुठं लावावं, हळदी कुंकू.
काय करायलास तू? तसं का बसले?
देवा आमचं मिक्सर जास्त दिवस टिकू दे, हे की नाही करा. आता काय आहे माहितीये का, आई आता शेजारी गेल्यात, शेजारी आईंच्या मैत्रिणीकडे, आणि म्हटलं त्या येईपर्यंत हे मिक्सर परत वरती लागेल. आई आल्यानंतर परत एकदा आई हे करतील.